नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या Two Indian Farmer YouTube channel. तर मित्रांनो, आज आपण आपल्या कपाशीच्या पिकावर तिसरी फवारणी घेत आहोत. आपल्या याआधी दोन फवारण्या झालेल्या आहे, ही आपली तिसरी फवारणी आहे. तर आपल्याला माहीतच आहे, सध्या एक दोन दिवसात खूप पाणी झालेलं आहे, आमच्याकडे पण झालेलं आहे. तर मित्रांनो, आपण तिसऱ्या फवारणीमध्ये पांढऱ्या माशीचं नियंत्रण करण्यासाठी आपण ओडाची घेतला आहे, तसंच हरिता हे मायक्रोन्यूट्रिएंट घेतला आहे आणि नागार्जुन कंपनीचे रिझल्ट हे बुरशीजन्य रोगापासून वाचवण्यासाठी बुरशीनाशक आणि तसंच गायत्री परफेक्ट, कारण की आपल्या पराठीची वाढ खूप झालेली आहे, वाढ रोखण्यासाठी, आणि इमॅमॅक्टिन बेन्झॉइट इमान हे याच्यासाठी की म्हणजेच अळीनाशक म्हणून एक घेतला आहे. असे पाच औषधी आपण आपल्या फवारणीमध्ये घेत आहोत. या तुम्ही बघू शकता मित्रांनो, कपाशीची चांगली वाढ झालेली आहे. आपण चार फुटावर पराठीची पे लागवड केली होती. खूप दाट अशी आपण पराठीची लागवड केलेली आहे आणि आतापर्यंत आपण एकच वेळा खात दिलेला आहे आणि आज काही एक दोन दिवसामध्ये आपण दुसरा फेरसुद्धा देऊन देऊ. पराठी चांगली फूल पात्या आणि बोंडावर सुटलेली आहे मित्रांनो. कमीत कमी एका पराठीला वीस ते तीस सध्या बोंड आहे आपल्या.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस.
तुम्ही बघू शकता, आम्ही मोजले सुद्धा, वीस बोंड आणि तीस पात्या अशी संख्या आहे आपल्या पराठीची. फवारणी मारत असताना एक काळजी म्हणजे औषधी डोळ्यात नाही उडली पाहिजे, म्हणून चष्म्याचा वापर जरूरच करा. आम्हाला सिजंटा कंपनीकडून किट भेटली होती, त्यामधील आम्ही चष्म्याचा वापर करत आहोत. पराठी जर चार ते पाच फूट उंच असली आणि हवा विरुद्ध दिशेने असली तर औषधी डोळ्यात उडण्याची भीती असते. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.